नमस्कार मित्रांनो आपला मित्र उदया आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या करता व्हिडिओ खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याचा हलाख मुलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजार होता एक तारखेनंतर शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार सध्याच्या कंडिशनचा हा लाख मुलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजार देशांतर एक तारखेनंतर शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव पण देशांतर्गत एक बाजार सोयाबीनचा किती वाढणार देशांतर्गत बाजारामध्ये एक तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव का वाढणार जर या महत्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर उत्तर येते आपण सर्वांनी आता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांनी पाठवून व्हिडिओला शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा या मिळणार प्रत्येक व्हिडिओ मिळत राहतो सतत शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याचा मुलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता एक तारखेनंतर सोयाबीनचा शंभर टक्के वाढणार पण देशांतर्गत बाजारामध्ये एक तारखेनंतर सोयाबीनचा हा का वाढणारर्गत बाजार सोयाबीनचा बाजारभाव हा किती वाढणार जर या महत्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर उत्तरे तर मला वाटते व्हिडिओ शेवटपर्यंत जर आपण पाहितला तर शंभर टक्के आपल्या सर्व प्रश्नांची आपल्याला मिळून जातील या ठिकाणी उत्तरे जर आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही साडे दहा डॉलर प्रतिगुशेच्या दरम्यान दिसायला लागली पण एक तारखेनंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात सुधारणा होऊन जर सोयाबीन बाजारभाव पातळी ही अकरा डॉलर प्रतिगुशेच्या पार गेली तर आश्चर्य वाटेल नको असं जाणकारांचे इथं होते आंतरराष्ट्रीय बाजारातील या तेजीचा देशातील सोयाबीनच्या बाजारभावाला शंभर आधार मिळताना दिसणार व त्याचबरोबर एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारातून चीन मोठ्या प्रमाणात सोयाबीन सोयातील सोयाबीन याची आयात करणारे व त्याचबरोबर यामुळं देशांतर्गत बाजारामध्ये एकीकडे सोयाबीनचा शिल्लक साठा हा कमी होत जाणार आहे तर दुसरीकडे आपल्याला सोयाबीनची विक्रीसुद्धा घटताना दिसणारे या सर्वांमुळे एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत दिसणारे व याच्यामुळे सध्याच्या परिस्थितीत जी सोयाबीनची बाजारभाव पातळी चार हजार ते चार हजार तीनशे दरम्यान आहे ही सोयाबीनची बाजारभाव पातळी जर एक तारखेनंतर सुधारून बाजारभाव साडेचार हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा जो विचार आहे आपला तो कशा पद्धतीनं असते या ठिकाणी आपण पूर्णत्वास न्यावा तर बघा मित्रांनो साडेचार हजाराचा सा जो बाजार आहे तो सध्याच्या कंडिशनला आपल्याला मिळू शकतो एक तारखेनंतर मग तिथं सोयाबीनची विक्री करायची ओरिजिनल पावती घ्यायची ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला फायदा मिळू शकतो भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दरपातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र जर व्हिडिओ आपल्याला पाहत असताना आवडला तर लाईक करा कास्ताकार बांधवांना पाठवण्यासाठी शेअर करा चॅनल सबस्क्राईब कर नोटिफिकेशन बे लावणार प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो सतत शेतकरी मित्रांनो असाच एका नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र मित्र आपल्या सर्वांना आवडतो चॅनल शेती मित्र मित्रांना तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्रांच्या आणि कास्कार बांधव आजच्या व्हिडिओ मनापासून खूप खूप आभार